नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. आजपासून पुढील इतके दिवस महाराष्ट्रात पाऊस सुरू राहणार. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाची शक्यता असून या संबंधित पाच जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे रायगड, पुणे, धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांमध्येही आज तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मात्र या जिल्ह्यांना हवामान खात्याने कोणताच अलर्ट दिलेला नाही, म्हणजेच येथे पाऊस झाला तरी पावसाची तीव्रता फारशी अधिक राहणार नाही. याच दरम्यान भारतीय हवामान खात्यानंतर आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सुद्धा एक अंदाज जारी केला आहे. पंजाबरावाचा नवीन हवामान अंदाज समोर आला असून खरे तर भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याचा अंदाज दिला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून म्हणजेच सोळा नोव्हेंबरपासून ते पुढील सतरा नोव्हेंबरपर्यंत पावसासाठी पोषक परिस्थिती राहणार आहे. सोळा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या दरम्यान त्यांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात राज्यातील अक्कलकोट, सोलापूर, जत, तासगाव, इस्लामपूर, सांगली, श्रीगोंदा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग म्हणजेच कोकण किनारपट्टी या भागात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज पंजाबरावांनी यावेळी जाहीर केला. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.